यूट्यूब फॅमिली, तर आता वाजलेले आहेत बघा 10:30 आणि आता आम्ही पोहोचलेलो आहे घरी. तर बघू शकताय आमची तूर कशी आलेली आहे मस्तपैकी. तर शेंगा आल्यात बघा, शेंगा अजून कवळे आहेत. बघू शकताय अशा आहेत शेंगा, दाताशी दाणे भरायला लागलेत. तर मस्तपैकी अशी तूर आलेली आहे. मागच्या टायमाला आम्ही आलो तेव्हा छोटी होती, पण आता चांगली वाढलेली आहे बघा आणि दाट पण आहे. इथे आहे सीताफळाची झाडं. इथे आहे चिंचाचं झाड. तर तो चांगली आलेली आहे बघा. तर कसा वाटला आजचा ब्लॉग नक्कीच सांगा. बघू शकताय कशा शेंगा आलेल्या आहेत. तुरीच्या शेंगा मस्त अशा मिठात उकडून खाल्ल्या ना तर खूप छान लागतात बघा. मस्तपैकी असे दाणे पण भरलेले बघू शकताय.